मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान अंतर्गत आज अतिशय भव्य प्रमाणात महिला मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्याचे प्रमुख पाहुणे आपले राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, ज्यांचं आताच मनोगत झालं, त्या विधान परिषदेच्या उपाध्यक्षा नीलमताई गोरे, माजी मंत्रिमंडळातील सहकारी उदयजी सामंत, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते खासदार धैर्यशील माने, खासदार प्राध्यापक संजय मंडलिक, या कार्यक्रमाला उपस्थित असले या विभागाचे आमदार प्रकाशजी आवाडे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख नेते मंडळी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सगळ्या माझ्या माता भगिनी, नागरिक, बंधू भगिनी आणि मित्रांनो, माझ्या जीवनामध्ये अनेक नद्यांचे मी महापूर पाहिले. पंचगंगेचा पाहिला, दूधगंगेचा पाहिला, कृष्णेचा पाहिला, वेदगंगेचा पाहिला, परंतु आज कोरोची गावामध्ये आलेला हा महिलांच्या लोकगंगेचा महापूर इतका भव्य प्रमाणात आहे. तर तुम्हाला आज या महिला जागतिक दिनाच्या निमित्ताने मी मनपूर्वक वंदन करतो. आज नारी शक्तीचा सन्मान करण्याचा दिवस आहे, ज्याचा उल्लेख धैर्यशील मानेने आपल्या भाषणात केला. आपण सगळ्या सावित्रीच्या लेकी, आपण ताराबाई, आपण अंबाबाई, त्या सर्वांना मी मनपूर्वक वंदन करतो आणि या महिला मेळाव्याला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमाचा मुख्य जो हेतू आहे की तुमच्यामध्ये सशक्तपणा आणणं. महिला ही अबला नाही सबला झालेली आहे. हे सरकार, महायुतीचं सरकार अनेक योजना घेऊन आलेलं आहे, ते सांगण्याचा आज हा कार्यक्रम आहे. आपल्याला माहिती असेल माता भगिनींनो, यापूर्वी आपल्या देशातील महिलांना कुठल्याही महत्वाच्या कामामध्ये आपल्याला घेतलं गेलं नाही, राजकारणामध्ये आपल्याला घेतलं नाही. ज्या युरोप, अमेरिका वगैरे खंडामधील महिलांना खांद्याला खांदा लावून पुरुषांनी एकत्र केलं, ते देश महासत्ता झाले. परंतु आपला देश मागे राहिला. परंतु गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये ज्या दिवसापासून आपल्याला खांद्याला खांदा लावून आम्हाला आपण समान आम्ही भूमिका घेतली, त्यामुळे देश हा महासत्ता झाला. मला वाटतंय तुमच्या शक्तीच्या जोरावर, या देशातील सत्तावन्न कोटी युवक आणि युवतीच्या त्याला जोरावर हा देश आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नाप्रमाणे तीन नंबरच्या जागतिक आपण अर्थव्यवस्था झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी प्रचंड शक्ती तुमच्या अंगामध्ये आहे.
आणि म्हणून महिला बच महिला बचत गटाच्या निमित्ताने शासनाने अनेक योजना आणलेल्या आहेत. तुम्हाला कर्ज देण्याची योजना असेल, तुम्हाला अनुदान देण्याची योजना असेल, तुम्ही बनवलेल्या सगळ्या वस्तू आपल्याला चांगला मार्केट मिळवून देण्याचं काम असेल, हे सरकार तुमच्या सर्वांच्या पाठीशी आहे. जी माझी विधवा भगिनी आहे तिला आपण पेन्शन देणारी योजना आणली. जी परित्यक्ता भगिनी आहे तिला पेन्शन देणारी योजना आपण आणली. पासष्ट वर्षाची जी आई आहे, जिला मुलं आणि मुली बघत नाहीत, सुना बघत नाहीत, त्यांच्यासाठी आपण योजना आणली. दिव्यांगाच्यासाठी आपण योजना आणली. बंधूंनो, आज येत असताना मुख्यमंत्र्यांनी अनेक प्रश्न या जिल्ह्यातले सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी मुख्यमंत्र्यांचा मनपूर्वक आभार मानतो. आपल्याला प्रोत्साहनपर अनुदान जे नियमित कर्ज भरणाऱ्या लोक शेतकऱ्यांचं पन्नास हजार रुपये झालं होतं, त्याचा जी आर काढण्यात आला, त्याची मुख्यमंत्र्यांनी माहिती घेतली. आपले पाण्याचे दर जे दोनशे पट वाढलेले आहेत त्याला सुद्धा त्यांनी स्थगिती देण्याचा आज ते घोषणा करणार आहेत. आज आपल्या इचलकरंजीच्या वस्त्रोद्योगबद्दल ज्या योजना आहेत त्याच्याबद्दल ते योजना करणार आहेत. पंचगंगेचा प्रदूषणाबद्दल जागतिक बँकेच्या लोकांना त्यांनी पाठवलं, किती कोटीचं कर्ज यासाठी येणार आहे आणि पंचगंगा प्रदूषित पूर्णपणानं स्वच्छ कशी होणार आहे याची ते निश्चितपणाने घोषणा करतील आणि तुम्हाला दिलासा देतील. पुन्हा एकदा सगळ्या महिला मंडळांना आणि सगळ्या महिलांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. मुख्यमंत्र्यांना अतिशय घाई गडबडीत चार वाजता दिल्लीला जायचं आहे, चार कार्यक्रम व्हायचे आहेत, म्हणून अनेक वक्त्यांनी बोलायचं होतं, परंतु त्यांना मुख्यमंत्र्यांनी विनंती केली. मी मुख्यमंत्र्यांनीच आपल्याला भाषण करावं, आपल्याला मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो. आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.